तुम्हाला पण इडली खावायची वाटते, पण बनवायचा येतो कंटाळा, तर बनवा फक्त पाच मिनिटात तयार होणारी रवा इडली. आता त्यासाठी घेऊ एक वाटी रवा, अर्धी वाटी दही आणि त्यात घालू अर्धी वाटी पाणी, घालून घेऊ चिमूटभर मीठ. आता करूया चांगल्या प्रकारे मिक्स. मिक्स होईपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला करून घ्या लाईक व सबस्क्राईब. आता आपण या बॅटरला ठेवू पाच मिनिटासाठी झाकून. आता आपले बॅटर आहे तयार. आता यात घालू एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा खायचा सोडा, त्याबरोबर टाकू थोडंसं पाणी. अजून करू एकदा चांगल्या प्रकारे मिक्स. बॅटर पाहू शकता खूपच झाले छान. आपलं बॅटर आता मस्त असं पात्रात टाकून घेऊ. आता आपण याला पाच मिनिटासाठी मंद आचेवर इडली पात्रात ठेवू. आता आपले पाच मिनिटे झाले आहेत. आता आपण याला बाहेर काढून घेऊ. आता आपली इडली थंड झाली की आपण एका चमच्याच्या साहाय्याने एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपली रवा इडली खायला तयार आहे. धन्यवाद.